ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
सुरुवातीपासूनच माढा लोकसभा मतदारसंघातील लढत ही हाय व्होल्टेज लढत म्हणून समजली जात असून या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने आता रंग भरलेला दिसून येत आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी ही निवडणूक रंगताना दिसून येत असल्याचे पाहावयास मिळत आहे. फलटण शहरामध्ये दोन्ही गटाच्या बाजूने घर भेटून दौऱ्याचे आयोजन करण्यात आले असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी व मित्र पक्ष आघाडीचे त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ फलटण शहरामध्ये भव्य पदयात्रा घरभेट दौऱ्याला फलटण शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिकांची प्रतिसाद मिळत असून आज मंगळवार पेठ येथे आयोजित केलेल्या पदयात्रेला अभूतपूर्व प्रतिसाद दिसून आला. सदरची घरभेट रॅली श्रीमंत अनिकेतराजे रामराजे नाईक निंबाळकर, विश्वजित सिंह रणजितसिंह मोहिते पाटील, सचिन सुभाषराव सूर्यवंशी बेडके, महेंद्र सुभाषराव बेडके, श्रीमंत सत्यजित राजे संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत विश्वजित राजे रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, अच्युतराव पांडुरंग खलाटे, आमिर शेख, पंकज पवार, शिवसेनेचे प्रदीप झणझणे, विकास नाळे, संतोष लोखंडे, अनिकेत नाळे, वीरसेन सोनवणे, आम आदमी पार्टीचे धैर्यशील लोखंडे व रोहित अहिवळे तसेच फलटण नगर परिषदेचे नगरसेवक, नगरसेविका इत्यादी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या कार्यक्रमास मंगळवार पेठेतील सर्व बंधू भगिनी व कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्याचे दिसून येत होते. मंगळवार पेठेत ठिकठिकाणी फटाक्याच्या आतिषबाजीत श्रीमंत अनिकेतराजे रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत सत्यजितराजे संजीवराजे नाईक निंबाळकर, विश्वजित सिंह रणजितसिंह मोहिते पाटील इत्यादी मान्यवरांचे स्वागत करण्यात आले.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.